तर Latur मारहाणीच्या घटनेवरती Ajit Pawar यांनी ट्विट केलेलं आहे. कालची घटना दुर्दैवी असल्याचं आणि निषेधार्ह असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. लातूरमधल्या छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाच्या मारहाणी प्रकरणी आता Ajit Pawar यांनी ट्विट केलेलं आहे. कालची घटना दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. सूरज चव्हाण यांनी ही मारहाण केलेली होती, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष, आणि त्यामुळेच आता Ajit Pawar यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी ट्विट केलंय, कालची घटना दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. याच घटनेमुळे अनेक शहरांमध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे. Latur, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बंद पुकारण्यात आलेला आहे. तर छावा संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून आंदोलन करतात आणि Ajit Pawar यांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. काल लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे असं Ajit Pawar यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला मी ठामपणे विरोध करतो. समाजामधील प्रत्येक घटकाच्या न्याय्य मागण्यांचा आणि भावनांचा आम्ही मनापासून सन्मान करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही, समता आणि बंधुत्वाच्या विचारांवरच उभी आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना नेहमी लोकशाही, शांतता आणि अहिंसा या मूल्यांना प्राधान्य द्या असं Ajit Pawar यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.